तर मित्रांनो, सा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. हे आमचं ऑर्डर गावीच आहे, म्हणजे जवळच. हे आमचे अनिरुद्ध भाऊ, बहुत दिवसांनी आम्ही काम करताना पाहिलो, नाहीतर यायला फक्त डीजेच दिसतात. आणि हे आहेत आमचे समीर भाऊ, मेन कार्यकर्ते. नमस्कार भाऊ. अरे भाऊ, जमला जमला.
शेवट रे.
हा चवळ रे.
कसा शेवट रे?
आणि हे आमचे D J R K,
ब मी कोणी नाही.
D J R K कोणीच नाही म्हणतात. आणि हे म्हणजे कृष्ण भाऊ, एवढे काम करतात की घामा चरचर होऊन जातात. नमस्कार तर म्हण का.
नमस्कार.
अरे हा, राहू दे आता.
टाकते शेवट त्याला प्रॉपर ना टाक. तुरी टाक.
मला जर तुम्ही ओळखताच, मी I D नाही त्या. हे आमचे पुरुषोत्तम भाऊ, तुम्ही बघू शकता आमचे समीर भाऊ बाहुबलीवाली ट्रॅक्टरला ढकलतात ना. हे बघा बघा हे
हा जाऊ दे
हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
जाऊ दे.
इतने बड़े ट्रैक्टर को इसने ढकल दिया.
होते
ये तो बाहुबली के आजा पंजोबा लगता है.
अरे होते.
अरे ट्रैक्टर चलाते हुए हमारे आर के डीजे. हे आमचे
अबे झाले.
साल्या मत बोलो, ब्लॉग सुरू आहे. हे बघा कसे हे हातरले आहेत, जसे मेटिंग लागली, मेटिंग असल्यावर हातरलेले आहेत सुंदर प्रकारे. हा आमचा छोटू, हा बघा, हा आमचा छोटू. आणि इकडे थोडस जर वळल्या तर हा आमचा मोटू. अन हा आमचे साऊंडचे ऑनर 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 होते आणि होते होते म्हणतात कसे तर.
अरे होते.
अरे भाऊ, अ अली मोचा शनशा हरो. हे बघा, काहीतरी बोला तुम्ही, तुम्ही काहीतरी बोला या याबाबत, या आमच्या ब्लॉग बद्दल काहीतरी बोला, काहीतरी आम्हाला ह्या द्या थोडसा त्याला.
आता काही नाही बोलायचं. तुम्हाला सपोर्ट करायचं का?
हा, सपोर्ट करा.
इकडे डीजे वाजत आहे बाबा.
आता आम्ही तो डीजे पाहायला जातो थोड्या वेळातच.
आम्ही उद्या वाजू.
आम्ही उद्या वाजव
एक सोडून आमचा ब्लास्ट येत आहे बरं उद्या.
बहुत मोठा वाला, तो छोटा नाही, आम्ही छोटा नाही वापरत.
मोठा ब्लास्ट येत आहे आमचा. हा
आता आखरी राहिला तो आमचा जनरेटर.
ते पायपा बसत आहेत.
कसा भाऊ तू?
राम राम.
राम राम. आणि आता आमचे पु आर के भाऊ पुन्हा ट्रॅक्टरवर बसतो म्हणतायत, पण त्यांचा काय जुगाड जमून नाही राहिलेला आहे.
तिकडे न्यावं लागतील तिकडं.
ते बा काहीतरी सांगत आहेत आमच्या भाऊला,
त्या सावलीमध्ये तिकडं नळात.
झगडा नको करा. हा पकडा पकडा. आणि आता फायनली आमचा जनरेटर हा आमचा मोटू भाऊ उतरेल. बस मी तुम्हाला दाखवतो जनरेटर उतरायचे. बस थांबा आता.
बाप्पा वऱ्या नको चढव, ढकल फक्त. बाप्पा बाप्पा तू शिडी नको ढकलो, त्या इंजिनला हात धर ना, खेच
हा का का आणि तू असं ढकल म्हण ना, या म्हणा.
ढकल थोडसा, ते पाय येऊ द्या.
ढकल म्हणतो.
आमचे बाहुबली भाऊ हातावर जनरेटर उचलतात.
ढकलून ठेव त्या इंजिनला, शिडी नको पकडू, ढकलून ठेव.
ढकलू का?
ओ समीर राव, ओ समीर राव, ओ चला ना जी, जी सर चला ना जी. पत्रिकाचे पैसे लागतात का आता बोलवाले गेला तर? अरे बस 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 बस.
माणूस ऐकत नाही. बाप्पा माझ्या
आणि हा आमचा मोटू उतरलेला आहे.
अरे चरट ढिला नाही सोडवा पाहिजे त्याला.
वाटत नव्हता.
या माणसाला कामच नाही जमत.
जरा टाईट ठेवायला पाहिजे. तो लवला एका चरट टाईट बाहेर नाही लवला, जरा टाईट ठेवा. अरे पण जरा टाईट ठेवायला पाहिजे ना तुला.
झगडा नको करा का.
मी याकडे होतो ना.
तसारी बापू शिडी पडली ना कोणाचा तरी अंडा फोडलं ना विकासचा.
हो त्या
काहीच नव्हतं, मी होतो याकडे सबळ.
आणि हे दोघे ब्रदर्स हो.